Hi guys, welcome to my new vlog. आज आपण जात आहे ते तुकाराम बीज जिथे सोहळा आहे त्या ठिकाणी. आज आपण आहे डोंगारा, सॉरी, भंडारा डोंगरच्या पायथ्याशी. इथे तुकाराम बीज सोहळा साजरा होत आहे. इथं खूप प्रमाणात जास्त लोक दर्शनासाठी आणि भजन आणि कीर्तनाचा लाभ घेण्यासाठी आलेले आहेत. तुम्ही जो आता पाहत आहात तो तुकाराम बीजचा सोहळा हा भंडारा डोंगरच्या पायथ्याशी साजरा होताना इथं आतापर्यंत मला वाटतं लाखो लोक दर्शन घेऊन गेलेले आहेत. आता इथं प्रवचन आणि कीर्तनाचा कार्यक्रम सोहळा आहे. तुम्हाला आवाज येत असेल. चला आपण आज तुम्हाला आता दाखवतो काय चालू आहे.
तुका म्हणे आम्ही मागावे लढवा, तुका म्हणे आम्ही मागावे लढवा, तुका म्हणे आम्ही मागावे लढवा. पुरवावी माये बापे. आता मोरे.